आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आगामी हिंगोली Nagar Parishad निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीनं शहरातून भव्य रॅली काढून मोठं शक्ती प्रदर्शन केले. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे यांच्या प्रचाराची सूत्रे त्यांचे बंधू आणि शिवसेना उबाठा गटाचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे यांनी हाती घेतली असून आजच्या रॅलीनं महाविकास आघाडीची ताकद स्पष्टपणे दिसून आली आहे. महापुरुषांना अभिवादन करत रॅलीचा आरंभ. महाविकास आघाडीच्या भव्य रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून करण्यात आली. रॅलीनं शहरातील प्रमुख मार्गावरून फिरत महापुरुषांच्या पुतळ्यांना आदरांजली वाहिली. महात्मा गांधींच्या पुतळ्यास अभिवादन, इंदिरा गांधींच्या पुतळ्यास अभिवादन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास हार घालून आरती करण्यात आली. पोस्ट ऑफिस रोडवरून सुरू झालेली ही रॅली गांधी चौक, आंबेडकर चौक, अंबिका टॉकीज, गाडीपुरा, सात माता मंदिर आणि या प्रमुख भागांमधून पुढे सरकली. या संपूर्ण मार्गावर कार्यकर्त्यांनी मोठा उत्साह दाखवला. नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मांदियाळी. या शक्ती प्रदर्शनात महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचे प्रमुख, शिवसेना उबाठा, Congress, राष्ट्रवादी शरद पवार गट, जिल्ह्यातील आणि माजी पातळीवरील दिग्गज नेते, पदाधिकारी, नगरसेवक पदाचे उमेदवार आणि हजारो शिवसैनिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि माजी पातळीवरील प्रमुख नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या महाउपस्थितीनं महाविकास आघाडीची एकजूट स्पष्टपणे दिसून आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हाप्रमुख गोपू पाटील आणि प्रमुख नेते विनायकराव भिसे व उद्धवराव गायकवाड उपस्थित होते. राष्ट्रवादी Congress शरद पवार गट पक्षाकडून जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल उपस्थित होते. राष्ट्रीय Congress पक्षाकडून जिल्हाध्यक्ष सुरेशप्पा सराफ उपस्थित होते. इतर मान्यवर माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार संतोष टारफे, उबाठा शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष वसीम देशमुख, दीपक वाघ, शेतकरी सेनेचे बाळासाहेब मगर यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मैदानात उतरले आहात, लढत कोणाशी आहे?
आमची लढत ही भारतीय जनता पार्टीशी आहे आणि शिंदे गट हे आमच्या जवळपासही नाही, हे तिसऱ्या ते चौथ्या नंबरला फेकल्या जाईल.
आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, शक्ती प्रदर्शन विरोधकांना काही इशारा दिला का?
नाही, हे शक्ती प्रदर्शन नव्हतं, हे सर्वसामान्य माणसांचा आवाज आहे. सर्वसामान्य माणसं जे दहशतीला या हिंगोली शहरासह पूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप मोठे बोकाळलेले आहेत आणि याला विरोध आणि याला कंटाळून हे लोक रस्त्यावर उतरलेले आणि या लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. आम्ही शक्ती प्रदर्शन केलं नाही, ही लोक आमच्या सोबत आलेली आहेत.
भाजप शिवसेनेमध्ये कुरबुर चालू आहे हिंगोलीमध्ये, एकमेकाचे उमेदवार पळवले जातात, याचा महाविकास आघाडीला प्रत्यक्ष काही फायदा होणार आहे?
नाही, 100% हे दोन आमदार खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणूक आले की एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि निवडणूक संपली की हे जिकडे तिकडे आपल्या आपल्या वाटेला लागतात. परंतु हे भांडले काय आणि एकत्र लढले काय, आमच्या महाविकास आघाडीवर कुठलाही परिणाम होणार नाही. 3 तारखेला गुलाल आमचाच आहे.
येस, घ्या रोल घे.
हिंगोलीत मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं, आपण काय सांगाल एकंदरीत?
हे मोठं प्रदर्शन नाहीच आहे. आम्ही काल सायंकाळचा विचार केला आणि आज आम्ही रॅली करतोय सकाळी. खरं तर आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीने आम्ही रॅली काढलेलीच नाहीये. ही एक चांगला दिवस होता, आज शुक्रवारचा दिवस होता. आज आपल्या प्रचाराला सुरू करावं म्हणून आज आपण हे रॅली करून सगळ्यांना सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघालेलो आहोत. ऍक्च्युअली याला रॅली आम्ही असे काही शक्ती प्रदर्शन करून रॅली केलेली नाहीये.
ही
त्यापेक्षा कित्येक जास्त लोक आपल्या रॅलीमध्ये राहू शकतील.
कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, मात्र हिंगोली चर्चेत आली ती पळवापळवीच्या राजकारणामुळे. महायुतीतील जे दोन नेते आहेत आमदार, ते एकमेकाचे उमेदवार पळवताना दिसतात, त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही, हे एका हिंगोलीमध्ये दिसत नाही आहे, महाराष्ट्रभर हे चालू आहे. काल कॅबिनेटमधून सुद्धा काय काय बातम्या आल्या तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हे परिस्थिती एका हिंगोलीची नाही आहे, हे सर्वत्र आहे आणि याच्यानंतर तुम्हाला हे जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिसेल.
परंतु एकनाथ शिंदे तक्रार घेऊन दिल्लीमध्ये गेलेत की आमचे नगरसेवक पळवले जातात, तेव्हा भाजपनं पळवले होते आणि इथं ते शिवसेनेचे लोक पळवले भाजप नगरसेवक.
हिंगोलीमध्ये
एकानं सुरू केलं की दुसरे सुरू करणारच आहेत. आता प्रतिक्रिया केली की प्रतिक्रिया होणार आहे. त्यामुळे आता हे सगळ्या गोष्टी चालूच राहणार आता आणि हे तुम्हाला भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसेल.
शिवसेना म्हणून या दोघांचं भांडण तुम्ही कसं बघता आता?
आम्ही यांच्याकडे फक्त एकाच नजरेने, हिंगोलीकर एका नजरेनं बघतायत की आज लोकांना दहशतमुक्त हिंगोली पाहिजे, आज लोकांना इथं हिंगोलीचा विकास पाहिजे, इथं करप्शन नसलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हिंगोली शहर बघते, मी पण बघतोय. आणि आज लोकांना समज आलेली आहे, लोक हुशार झालेले आहेत, लोक सावध झालेले आहेत. त्यामुळे यावेळेस निश्चितपणे हिंगोलीमध्ये मशाल पेटेल.
परंतु निवडणुका आल्या की इथील भाजपचे आमदार शिंदे शिवसेनेच्या आमदाराच्या विरोधामध्ये तक्रारी देतात, निवडणूक संपल्या की त्यांच्या त्या तक्रारीवर निवारण होत नाही.
कोणाची दहशत?
अशा निवडणूक आल्या की त्या दोघांमध्ये भांडण कसं काय होते?
आता हे मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे. मुख्यमंत्री आता BJP चे आमदार आहेत तिथले लोकलचे आणि तेच तक्रार करतात की दावे धंदे चाललेत. आता मुख्यमंत्री त्यांचा, गृहमंत्री त्यांचा, आता तरी त्याला न्याय मिळत नसेल तर मग या सर्वसामान्य जनतेला दुसरा काय न्याय मिळणार आहे? ही परिस्थिती आहे.
दोघांचं मॅनेज राजकारण म्हणायचं का? निवडणूक या तोंडावर दोघांच्या तक्रारी सुरू होतात, दोघांमध्ये भांडणं होतात.
नाही, मला हे असं नाही वाटत. आपण जरी म्हणत असाल की निवडणूक या तोंडावर, पण निवडणुकीच्या फार अगोदरपासून सुद्धा आमदाराची तक्रारी चालू आहेत, पण त्याच्यावर निवारण होत नाही किंवा त्याचं निरसन होत नाही, त्याच्यावर मुख्यमंत्री ऍक्शन घेत नाहीत, हा दुर्दैव आहे.
तुम्ही म्हणले की दहशतीचं राजकारण आम्हाला संपवायचं, नेमकी दहशत कोणाची आहे?
हे कळमनुरीचे आमदार बांगर यांचे सगळे अवैध धंदे चालू आहेत, यांचे गुंडगिरीचं राज चालू आहे, पण त्याच्याही वरचा गुंडा आमच्याजवळ येत आहे. पण ते सत्यासाठी लढणारा माणूस आहे, सर्वसामान्यासाठी लढणारा माणूस आहे. त्यामुळे आम्ही जसंच तसं उत्तर देऊ त्यांना.
हिंगोलीमध्ये 3 कोटी रुपयांच्या बनावट नोटा आल्या आता आणि पोलिसांची चौकशी करण्याची मुख्यमंत्र्यांनी माहिती.
तर मी तेच सांगत होतो तुम्हाला आता की आमदार वारंवार रोजच्या रोज तक्रारी करतायत, पण त्याचं निरसन होत नाही किंवा मुख्यमंत्री त्याच्यावर ऍक्शन घेत नाही, ते दुर्दैव आहे.
पाठीशी कोण घालतंय असं वाटतं तुम्हाला?
आता अजून काय मी वेगळं अजून सांगायला पाहिजे का की आमदार BJPचा आमदार, सेकंड टर्मचा आमदार आणि ते तक्रारी करतायत, त्यांचं मुख्यमंत्री ऐकत नाहीत. मुख्यमंत्री गृहमंत्री तेच आहेत आणि ते ऐकत नाहीत आणि त्यांच्यावर जर ऍक्शन होत नसेल तर कोण कोणाला पाठीशी घालतंय आपल्याला कळायला पाहिजे.